माण खटाव विधानसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली आहे. त्यांच्या खटाव मान अॅग्रो प्रोसेसिंग साखर कारखान्यातील कर्मचारी प्रचार करताना दिसत आहेत. त्यातील सूर्याच्या वाडीचे कार्यकर्ते काय म्हणतायत पाहूयात.
विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि माण खटाव विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून जयकुमार गोरे आणि महाविकास आघाडीकडून प्रभाकर घारगेंना संधी देण्यात आली आहे. तर राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही तेवढ्याच जोमाने प्रचार करताना दिसत आहेत आपल्याला. माण खटाव विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून असलेले उमेदवार प्रभाकर घारगेंचे कार्यकर्ते तेवढ्या जोमाने तयारीला लागलेले आहेत आणि तुतारी घेऊन ते प्रचार करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांच्या या प्रचाराचं
मला गोपसगाव किंवा इथं पैसे दिले तर असं आमचं म्हणणं आहे, जरा एकदा गाडगे साहेबांनी एकदा संधी द्यावी हे आमचं म्हणणं आहे. आम्ही पैसे गावात आलोय.
तुम्ही कसा प्रचार करताय सध्या?
प्रचार आता सध्या म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीनं करतोयच.
चिन्ह कुठलं आहे?
चिन्ह आपली तुतारी आहे.
तुमच्या हातात बी तुतारी दिसते.
हा, ही पण तुतारीच आहे.
वाजते का?
वाजते
वाजवा की.
आणि ही कंटिन्यू वाजली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जनते जनावरांसाठी आपली तुतारी वाजलीच पाहिजे. आपण जयकुमार गोरेसाठी आपण पंधरा वर्ष केलं काम, आम्ही पण केलं, एकदा ह्या माणसासाठी आपण करूया काम असं माझं म्हणणं आहे. आता मी आता इथं आलोय गो इथं पैशी गावामध्ये, त्यांचं गाव इथंच आहे, इथं सातारमध्ये राहतात, तिथं त्यांचं आहे शेती शेतीवाडी इकडे तिकडे. पण आमचं म्हणणं आहे एकदा एकदा संधी त्यांना द्यावी असं माझं म्हणणं आहे.
का म्हणून संधी द्यावी?
का म्हणजे असं काय एकदा सारखं एकदा भाकरी चटणी भाकरी किंवा आपण घरचं जेवण खाल्लं तर एक दिवस तर आपण धाब्यावर जेवायला जातो, बरोबर आहे. असं माझं म्हणणं आहे की एक दिवस सारखं जर आपण जयकुमार गोरेला मतदान केलं तर एक दिवस गाडगे साहेबांनी जर काय वाईट आहे असं माझं म्हणणं आहे. तो काय असा काय गुंडगिरीचा माणूस नाही किंवा काय नाही काय नाही, तो सामान्य माणूस आहे असं माझं म्हणणं आहे.
मग काय विकास कामाच्या दृष्टीने काय काय केलं त्यांनी?
नाही नाही, आता कसं आहे, तो माणूस आपचा गाडगे साहेब आहेत ना, ते आता होणार की विकास इथनं पुढं होणार. ह्याच्या अगोदर झाला जयभाऊचा बाजार विकास होतो इकडे तिकडे, ह्याच्या अगोदर झाला, इथनं पुढं पण होईल असं आमचं म्हणणं आहे.
जिल्हा बँकेचे संचालक आहेत, काय काय कामं केली संचालक संदर्भात?
हां, आहेत आहेत केले इकडे तिकडे आमची कर्ज जरा कर्ज होतं इकडे तिकडे व जरा माफ माफी वगैरे केली त्यांनी. त्यांनी आमच्यासाठी केलं केलं असं आम्ही आम्ही पण मान का कारखान्यातनं आम्ही इथं आलो प्रचारासाठी, त्यांनी त्यांनी केलंय ते यासाठी आम्ही येतोय.
ते
आमचं गाव सूर्याजीवाडी, आम्ही येतोय गोपूसगाव किंवा पैशी प्रचारासाठी. आता ही भोंगे दिलेत म्हणजे काय आम्ही काय येड आहे का?
त्या माणसाने केल्याशिवाय आम्ही काय येत नाही इथं.
तुम्ही मग अं, तुमचं गाव तुम्ही सातेवाडी सांगताय, सुरेशवाडी, मग तिकडे कसा प्रचार चालू आहे तुतारीचा?
सातेवड नाही, सुरेशवाडी. हा, एक नंबर आहे, तुतारीच वाजणार.
तुम्ही याच भागात काय येताय नक्की? मग
आम्हाला वाटून दिलंय साहेबांनी, साहेबांनी वाटून दिले, वाटून दिले. आमच्या गावात आम्ही करू शकत नाही ना प्रचार.
मग तुम्ही कर्मचारी आहे का त्यांच्या कारखान्यात?
हा, कर्मचारी शंभर टक्के आमचं तुतारी.
साहेबांनी कर्मचारी आहे तुम्ही, मग कारखान्यात युवकांसाठी काय रोजगाराची संधी उपलब्ध केली?
हा, शं रोजगारांसाठी आपल्याला स- भरपूर दिले. आपल्याला वेळेच्या वेळ पगार देतात, काय करतात किंवा काय असेल ती संधी देतात. एखाद्याला एखादं हे असेल ना, नवीन कामगार घ्यायचा असेल ते एका मिनिटात घेतात, त्याची काय अडचण येत नाही.
बरं, मग आता काय परिस्थिती असेल विधानसभेला?
शंभर टक्के तर आमचं मत मतदान अं, तुतारीला वाजणार.
खटाव तालुक्याची अस्मिता म्हणून प्रभाकर घारगे साहेबांकडे बघितलं जात आहे.
हा, ते पण आहेत की आपल्या पाठीशीच आहेत. गाडगे, प्रभाकर गाडगे किंवा देशमुख साहेब सगळे आपल्या पाठीशीच आहेत, त्याचा काय विषय येत नाही.
काय चित्र असेल आता?
आता काय सांगता येत नाही. होणार ते आमचं मतदान फक्त तुतारीला होणार शंभर टक्के.
दोघात दोघात पारडं जड कुणाच वाटतंय आता तुम्हाला?
दोघात पारडं आमचं तर वाटतंय ह्यांनाच, तुतारीच.
बर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.